तर आरिफने नवीन गाडी घेतला, त्याची एक राईड घेऊन बघणार आहे कसं वाटतंय बघूया. पहिल्यांदा चालवले. कुठल्या गाडी गाडी नाव काय? आताच लग्न झाले ते बटन लावा वरचं. गुंडा आहे काय? ह्या पाठवून निप्पाणीला व्हिडिओ.
Three start. मार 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 मार.
क्वालिटी विषय गेला मग. तर कसं काय भावांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर भावांनो, आज आपला असणार एक शूट आणि एक मी संध्याकाळी एका प्लेसला जाणार आहे. ते प्लेस म्हणजे एक असं भूताची टाईप थीम केल्या, तिथं जाणार आहे. गेल्या व्हिडिओ सारखं नाही, दुसऱ्या व्हिडिओ सारखं आहे, त्यात काही विषय नाही. आणि आत्ता चालू इचलकरंजी आपलं सॉरी जयसिंगपूरला, तिथनं कॅमेऱ्याची बॅग घेणार, कारण पॅटी काल शूटला गेली, काल मी देऊन आलतो जयसिंगपूरला, कारण ते काही व्हिडिओमध्ये घेतलो नाही. तर ते आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे मी कॅमेरा हे केलेलं घेतलेला. आणि तिथनं मग डायरेक्ट मी मिरजेला येणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला. तर हे पण सगळं आज काढायचं आहे सगळं. आता घर रिकाम रिकाम वाटायलंय बाप्पा गेल्यामुळं. तर हे सगळं आज साफसफाई करून घ्यायचं, म्हणजे सगळं पोत्यात ते बांधून ठेवून द्यायचं एकदा. ते आता काम दुपारी आल्यानंतर करणार आहे, आत्ता तेवढं जाऊन येणार आहे. चला, वातावरण पण जरा भारी पडले, पावसाचं पडले जरासं, सकाळी ऊन होतं. तर गाडी बंद पडल्या सकाळ सकाळी. तर शेवटी गाडी चालू झाली आपली, पेट्रोल संपलेलं. पहिल्या गाडीमध्ये पेट्रोल टाकून घेऊया. तर गाडीतलं पेट्रोल संपलेलं, सगळ्यात पहिला पेट्रोल टाकून घेतलं, आता मग जायचं आहे. मगाशी पण संपलेलं नाही, आता पण संपले. मगाशी टाकलेलो बाटल्या आणून. जर मिरज सांगलीमध्ये पूर आला तर ही नदी प्रॉपर सगळी पूर्ण भरत्या. आता पाणी उतरले ह्याचं, कृष्णा नदी. मला त्या निखिल इथं कॅश फ्लो करणार आहे, कॅश फ्लो. एवढी महागडी वस्तू आजपर्यंत बघितली आहे. एक कानातले एक पन्नास रुपयाला आहे आणि दुसरं शंभर रुपयाला, म्हणजे शंभर रुपये जोडी. तर ह्या प्राइस मध्ये आम्ही जेवतोय. तर बिग बॉम्बेचा वडापाव इथं लय क्वालिटी मिळते. वडापाव द्या दोन, प्रत्येक प्रकारचे वडापाव मिळतात आपल्या इथं. तर बिग बॉम्बेचा वडापाव लय क्वालिटी मिळते. आम्ही जाताना दरवर्षी इथं खाते, असलं क्वालिटी मिळते की नाही. कोण कोण खाते वडापाव मला कमेंट करून नक्की सांगा.
काय बरोबर नाही हर्षे, बरोबर नाही आहे काय?
हो नाही पॅटर्न सांगितले
महिनाभर अगोदर सांगायचं आणि यायचं नाही.
लग्नाला येणार की लग्न झाले, कॉंग्रॅच्युलेशन हा. तर सुमितचं काल एंगेजमेंट झाल्या. हो घ्या की काय, हो हो घ्या घ्या वडापाव घ्या.
पार्टी वडा गोडा खाते.
दोन दोन वेळा
दोन वेळा नाही.
एंगेजमेंटची पार्टी.
गोवा डायरेक्ट.
चला गोव्याला. हो पॅटी गोव्याला कधी जाणार आहे? गोव्याला मी जाणार आहे गोव्याला मी म्हण कपल. लवकर थांबा, लग्न करतो मग.
हे जायला काय असं बेलाच काय सोडत्यात काय काय
काय म्हटलं?
वकील कुठला तर लावा.
चांगलं चांगलं शिकवून झालं, वाईट शिकवाल्यात काय?
वाईट काय असं केल्याशिवाय पुढे जायत नाही कोण. भावानं दोन नंबर करायला लागतो.
दोन नंबर करायला लागतो, वाईट वाईट काय तर शिकवायला ब्लॉगर पॅटी. चांगलं काय तर शिकवा हो.
खरं सांगालोय, करा असं डायरेक्ट. नाही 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 फॉर्च्युनर.
आणि मग त्याचं मग चांगलं आहे. पोरगी कॅश फ्लो करणार मी आला बोलते सुमितला.
यात काय बोलू नका
बोललो आता युट्यूब युट्यूब पण बघत नाही अजून.
लय बघत्यात तुझ्या मैत्रिणी फॉलो केलं तुम्हाला.
ते ह्याला इंस्टाला युट्यूबला बघत नाही तेवढे अजून.
इंस्टाला युट्यूबवर येतच सगळा कॅश फ्लो यायचा.
आताच लग्न झाले ते बटन लावा वरचं. गुंडा आहे काय काय पाठवून निप्पाणीला व्हिडिओ. त्यांचं कुठलं गाव? हुपरी. हुपरी ना?
बारवा.
हा बारवाळ.
बारवा कर्नाटकात घुसलोय मी आता.
करणार मग कर्म काय विषय नाही. कर्नाटकले लय असतं ना, जेवण बिवून बुक्का फाडी करतात, लय एवढं वाढतात गेल्यावर.
बोललो.
तर कॅमेरेची बॅग घेतल्या तर चालले डायरेक्ट मिरजेमध्ये. चालू कर की. तर आरिफने नवीन गाडी घेतला, त्याची एक राईड घेऊन बघणार आहे कसं वाटतंय बघूया. पहिल्यांदा चालवले. कुठल्या गाडी? गाडीचं नाव काय? गाडीचं नाव काय? अरे गाडीचं नाव काय? पल्सर टू ट्वेंटी.
बोलतो.
कसं आहे रे? अरे बाबा पिकअप पिकअप डेंजर आहे पहिला. भारी वाटतंय गाडी. पुढच्या वर्षी कपल
एक वर पाठीमाग बाकी खाली.
येताना पण
चल.
या पुढ्या भारी वाटते निघली गाडी चालवायला. तर या पावसाचं पण काय कळण झाले, ऊन पण पडाले आणि पाऊस पण पडालाय. पुढे ऊन आहे, मागं पाऊस आहे, काय समजून झालंय. आम्हाला एका ठिकाणी जायचंय महत्वाच्या ठिकाणी. तर या असं काय तर आमच्यासोबत होतं. आता ऊन आलं बघ. अरे उन्हात पण पाऊस, ऊन पाऊस, ऊन पाऊस आहे, ऊन पाऊस, उंचाळा उंचाळा.
पाऊस आहे त्याच्यात आता इंद्रधनुष्य येते. शक्ती आहे.
तर शेवटी जे आहे तेच झाले.
हा, त्याचं काय
पाऊस आलाय मोठाच्या मोठा आणि आमचं काम बिघडणार आहे आता.
इथं होता होय.
लयच मोठा पाऊस आला घरी हो.
पॉवर.
तर टोटल म्हणजे आताचं काम झालंय दुपारचं, ते काय व्हिडिओ मध्ये दाखवणार कारण पर्सनल होतं, म्हणजे व्हिडिओ करायचा होता एकाचा, म्हणून मी काय दाखवलं नाही व्हिडिओ मध्ये. तर इथनं डायरेक्ट आता घरला जाणार आहे आणि निवांत जाऊन झोपणार आहे, कारण लई वैताग आला, अजून जेवलो पण नाही, जेवणार आणि मग झोपणार. नंतर संध्याकाळी आपण जाणार आहे मिरजेमध्ये, एक थीम आहे ती दाखवणार आहे तुम्हाला. तर चला. तर ही आमची गल्ली आहे, इथं आमचं घर आहे आणि ही एक ग्राउंड आहे, इथं आम्ही क्रिकेट खेळतोय कधी कधी सुट्टी असली तर. तर वातावरण बघू शकते कसं झाले, क्वालिटी वातावरण झाले. आणि हे बापू मामा आहेत जे इथं म्हशी बिशी हे करल्यात, चरवाल्यात. इथं लय खेळलोय लहानपणी असताना, लहानपणी असताना इथं मजा लय गेलोय आम्ही, लय म्हणजे लय गेलोय, असल्या क्वालिटी मजा गेलोय लय, म्हणजे हे तोड ते तोड, लोकांच्या शिव्या का हे का ते, लय भारी भारी काय केलं ते एका व्हिडिओ मध्ये मी दाखवतो तुम्हाला की लहानपणापासून मी काय काय केले ते सगळं, कुठं कुठं फिरलोय ते. तर वातावरण पण क्वालिटी झाले, सूर्य बिर्य असं. घरात जाऊन झोपतो जरा, आराम करतो निवांत. चला. सिद्ध्या तुला बोललं असं करली ती. हँग हँग
मीच आहे हो.
हँग
तेवढे बँकेत भरा की येस बँकेत.
काय असं करली? अरे
काय केलंय? One two three start.
हा start. हा
मार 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 मार.
चल तर चायनीज सांग चल मला, चल की चायनीज सांग. तर निखिल आता आपल्याला चायनीज सांगणार आहे फुकटमध्ये, असंच कुठं तर मिळते का बघायचं.
चांगलं नाही चायनीज खायला नाही, पोटात चांगलं नसते.
पोट जड होतं. मोठं मन करून काय तर सांगायला खायला.
मी नाही सांगाल, तूच सांगाल तू सुट्टी. हा
निखिल सांगायला, मी नाही सांगालो, तू सांगायचं.
नाही बाबा, पैसे कोणाकडे आहेत?
बाहेर कुठं आहेत?
तुझ्याकडं आहे.
चाळीस रुपये देतो तुला, थांब हे धर. चाळीस घे, बाहेर नाही बाबा.
तुझा तुझा आज मोठं पण आहे म्हणताना चालू बाबा.
अरे ती पॅन्ट घरात आहे, झालं, ही पॅन्ट वेगळी आहे.
चला
पण नाही आहेत माझ्याकडे.
चला लवकर.
तर युट्यूब बघतो ना पहिला काय काय.
पैसे नाही माझ्याकडे, मी येत नाही.
Chicken hakka noodle, chicken Schezwan noodle, chicken chicken sorry chicken नाही, चिकन खात नाही गणपती केल्याशिवाय.
ए चिकनचं काय बोलू, इकडे बघू इथं.
तर निखिलचा गणेश डाव झालाय, कारण निखिलला वाटले एकशे सत्तर रुपये होणार आहे, पण इथं झाले असा दोनशे रुपये.
ए थांब, व्हेजच आहे ना?
पहिला सूप लय गरम आहे, लय गरम होते, भाजलं तोंडाला भाजलं की साल्ट निघते इथं.
नाही भाजली की इकडे चालतं करतात.
गुड.
काय का
नूडल्स पण आलेला आहे लगेच. कुठला आहे तुझं, कुठलं माझा आहे
तो जुटा घ्या मी
हे? काय रे हे
ते सॉस टाकल्यावर चांगलं.
नूडल्स पण दोन मिनिटामध्ये आलेले आमचं. नूडल्स पण आमचं दोन मिनिटात आले. भाऊ जाईना तरी पण वडालाय, वड की वड वड की वड नुसता वडालाय. तर आता आम्ही चाललोय महाबली ग्रुपला मिरजेत, तिथं शंकराची थीम केल्या ते बघायला चाललोय. तर व्हिडिओ लय भारी होणार आहे, शेवटपर्यंत बघा. चला तर आज मिरजेमध्ये एवढी गर्दी झाल्या, या गर्दीचं कारण की उद्या लास्ट हे आहे गणपती, उद्या सगळी जाणार म्हणून आज गर्दी गणपती बघायला लय गेल्यात. मामा अरे <laughs> तिथं बाप्पांची आरती चालू आहे. तर गर्दी तर बघू शकता, गर्दी डेंजर झालाय ना. आतला विषय पण लय क्वालिटी आहे. वीसी ब्लॉगर हा क्वालिटी विषय केलाय म्हणून. तर खरंच क्वालिटी विषय केल्यात एकदम एक नंबर एक नंबर. मला आवडलं, फक्त लेट गेलो मी जायला. तर भावांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि एक काम करा, जाता भावांनो सबस्क्राईब तेवढं करा. चला.